सर्वप्रथम मी आपल्यामार्फत खासदार महोदयांना सांगू इच्छितो की आपण जो केलेला माझ्यावरती आरोप आहे तो आरोप तुम्ही आधी मला सिद्ध करून दाखवायचा, अन्यथा मी आपल्यावरती मानहानीचा दावा दाखल करणार आहे. आणि आपण आम्हाला म्हणजे मी बघितली त्यांची प्रेस कॉन्फरन्स, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. अरे, खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे असं म्हणता, तुमच्याकडे कुठला पुरावा नाही, तुम्ही सिद्ध केलेलं नाही, तुम्ही कुठल्या आधारे असं म्हणजे बदनामीचं षडयंत्र करता आणि किती आणखीन म्हणजे इथल्या तरुणांना, शेतकऱ्यांना तुम्ही बदनाम करणार आहे, चुकीच्या पद्धतीनं दिशाभूल करून सगळ्या गोष्टी करणार आहेत. आपण परवा पाहिलं, माझा प्रश्न हा कलेक्टर साहेब आणि पालकमंत्री महोदय यांच्याशी मी मांडत होतो, यांनी मधीच मला आरेरावीची भाषा केली म्हणून तो वाद झालेला त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर पालकमंत्री महोदयांनी मिटिंग शांततेत करून तो विषय त्या ठिकाणी संपवला होता. आणि त्याच्यानंतर आज त्यांनी परत एकदा चुकीच्या पद्धतीचा माझ्यावरती आरोप केलेला आहे आणि हे मी फेटाळून लावतो. आणि राहिली गोष्ट गुन्ह्याची, तर ह्यांच्यावरती देखील किती गुन्हे दाखल आहेत हेही मला काढावं लागेल. कारण हे म्हणतात ना मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, मीही शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, मी शेतकऱ्यांचेच प्रश्न त्या ठिकाणी मांडत होतो. मी सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, संबंधित भागातले सर्व तरुण वर्ग असेल, शेतकरी असतील, मी यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत होतो. आणि त्यावेळेस यांची जी भाषा होती ती अत्यंत चुकीच्या पद्धतीची होती. यांनी ज्या पद्धतीने सरकारी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना दमदाटी करतात त्या पद्धतीनं माझ्यावरती करायला गेले. शेवटी मी एकनाथभाई शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी अशी कुणाचीही आरेरावी सहन करणारा नाही, आरेला कार्य मानणारा मी आहे. त्यामुळं माझ्यावरती आरोप करताना खासदार महोदयांनी व्यवस्थित अभ्यास करून करावे एवढी माझी आपल्यामार्फत त्यांना विनंती आहे. आणि ढोकीला हे गुन्ह्याचं बोलतात, ढोकीला एका शेतकऱ्यांनी चिठ्ठीत नाव लिहून आत्महत्या केलेली आहे ह्यांच्या नावावर, ते नाही का दिसत, ते कुठे गेलं? आणि गुन्ह्याचं काढता तुमच्यावर बी किती गुन्हे दाखल आहेत, पण तुम्ही जो खंडणी हा शब्द माझ्याबद्दल वापरला, आजच्या तारखेत आत्ताच्या वेळेपर्यंत माझ्यावरती खंडणीचा एकही कलम कुठला दाखल झालेला नाही. आणि आता जर झाला तर हे ह्यांचे जे काय पडद्यामागची टीम असेल त्यांच्यामार्फत हे दाखल करतील, ह्यात बी कुठली शंका मला सांगता येत नाही, म्हणजे व्यक्त करता येत नाही. माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की आपला जिल्हा हा मागास जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि आम्ही तरुण वर्ग राजकारणापासून वंचित ह्याच लोकांमुळे राहिलेलो. त्यामुळे माझं एकच सांगणं होतं त्या ठिकाणी की धाराशिव जिल्ह्यामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये गुंतवणूक या ठिकाणी येत आहे, शेतकऱ्यांचं चांगलं होत आहे. अपवाद वगळता जे काही गोष्टी या ठिकाणी प्रलंबित आहेत, ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, ते प्रशासनासोबत त्यांनी बसून त्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजेत. शेतकऱ्यांना मावेजा चांगल्या पद्धतीने मिळाला पाहिजे, ह्याच मताचा मी पण आहे. परंतु त्यांची आज पत्रकार परिषदेमध्ये जी काय भाषा होती, जी काय त्यांची स्टाईल होती, ती अत्यंत चुकीच्या पद्धतीनं होती. धाराशिव जिल्ह्याला बदनाम करण्याची स्टाईल होती त्यांची. गुंतवणूक यायची नाही, गुंतवणूक आली पाहिजे, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळाले पाहिजे, तिथल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. आणि इथला तरुण काय सारखंच ह्यांचं सोशल मीडिया कुठं आणि सोशल मीडियामध्ये त्यांचे फेक अकाउंट आहेत, मोबाईल हे वाटतात, या पद्धतीनं यांचा सोशल मीडियावरती प्रचार चालतो. अरे कुठवर आमच्या तरुणांनी तुमच्या मागं मागं फिरायचं? त्याच्यामुळं तरुणांनाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, गुंतवणूक मिळाली पाहिजे. ह्यांच्याच्यांनी तर कुठला प्रोजेक्ट आणि कुठली गुंतवणूक आणणं होईना गेले, परंतु जे काय जिल्ह्यामध्ये हे पवनचक्की सोडा, आणखी दुसरेही कुठले विषय आले की हे ह्यांच्या पद्धतीमध्ये आडवं घालायचाच प्रयत्न करतात आणि गोंधळ घालण्याचाच प्रयत्न करतात. त्याच्यामुळं त्यांनी अभ्यासपूर्वक बोलावं, अभ्यास करून बोलावं, ही मी आपल्यामार्फत त्यांना एक सांगत आहे. आणि इलेक्ट्रिकल ॲक्ट असेल, टेलिग्राम ॲक्ट असेल, ह्याचा देखील त्यांनी अभ्यास करावा आणि मग त्यांनी त्यांचं म्हणणं मांडावं. गोरगरीब शेतकऱ्यांवरती त्यांना भरकटून त्यांना कुठेतरी चुकीच्या पद्धतीने गुन्हेगारी प्रवृत्तीकडे त्यांनी वळवू नये, पोल उपसा, टावर तोडा ह्या पद्धतीचं त्यांनी करू नये. कारण अशा जर घटना घडल्या तर आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोरांवरती हे सगळे केसेस पडतील आणि हे विषय लांबपर्यंत जाणार आहेत. का हो, गुन्हा जर दाखल झाला तर आपल्याला माहिती आहे, आज नोकरीला लागताना सुद्धा सगळ्या गोष्टी विचारल्या जातात, बायोडाटा विचारला जातो. तुम्ही एक तुमचं सगळं साधून घेतलेलं आहे किंवा तुम्ही एक सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला आहे. इथल्या शेतकऱ्यांनी काय गुन्हेगारी करून त्याच गोष्टींना परत हे करायचं का? त्याच्यामुळं माझं आपणास विनंती आहे, आपण आपल्या प्रत्येक वेळेस आपण अभ्यास करून बोलावं, जिल्ह्याला बदनाम करायचं आपण काम करू नये.